Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. वाढत्या पर्यावरणाचा ऱ्हास पाहता वृक्षारोपणाची सर्वत्र गरज आहे. या अनुषंगानं नारायणगाव येथील गणपीर बाबा डोंगरावर सीडबॉल पेरणी आणि वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत नारायणगाव, इनरव्हील क्लब नारायणगाव यांच्या सहकार्यानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हेमळा येथील विद्यार्थ्यांच्या प्रयत्नातून विविध प्रकारच्या झाडांच्या बियांपासून बनवलेले सीडबॉल पेरणी आणि वृक्षारोपण शाळेतील विद्यार्थी आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी सरपंच पाटे म्हणाले की निसर्गाचा समतोल बिघडू नये यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. शालेय विद्यार्थ्यांना वृक्ष लागवड आणि संगोपन करण्याची आवड शालेय जीवनात निर्माण होण्यासाठी मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि इनरव्हील क्लबच्या सदस्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन करून एक प्रकारे समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. याप्रसंगी इनरव्हील क्लबचे अध्यक्ष समृद्धी वाजगे तसेच पदाधिकारी अंजली खैरे, प्राथमिक शाळेचे शिक्षिका सौ तोडकर मॅडम, हेमंत कोल्हे यांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाला माजी उपसरपंच संतोष वाजगे, उपसरपंच आरिफ आतार, विविध कार्यकारी सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे, ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटे, नंदू अडसरे, बाळा वाव्हळ, संतोष दांगट, वाघमारे भाऊसाहेब, ग्रामपंचायतचे अधिकारी कर्मचारी तसेच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि इनरव्हील क्लबचे सदस्य उपस्थित होते.
उभी राहू शकते. आणि पुढच्या वर्षीपासून जिल्हा परिषदच्या ज्या शिक्षिका आहेत, मी मनापासून तर त्यांचा धन्यवाद देतो. खरं तर ह्या उपक्रमांमधूनच लहान या सगळ्या पुढच्या पिढीला प्रेरणा मिळणार आहे, त्यापासूनच खरं तर वृक्ष संगोपनाचं धडे मिळणार आहे. आणि हा जो उपक्रम घेतलाय त्याबद्दल खरं तर त्यांना मनापासूनचे धन्यवाद देत असताना खरं तर मॅडमनी पुढाकार घेऊन आपल्या नारायणगावातल्या सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये हा उपक्रम आपण चालू करून घेऊन अजूनही खरं तर पावसाळ्याचे दिवस अजून भरपूर आहेत पुढं, त्या निमित्ताने इथून पुढेही अजून एक महिन्याभराच्या कार्यकाळात जेवढी जेवढी आपण झाडं लावू किंवा सीडबॉल आपण तयार करून लावू तेवढ्या प्रमाणात झाडं उगवण्याचं प्रमाण निश्चित स्वरूपात वाढणार. मग खरं तर या सीडबॉलमध्ये चिंच असेल, सीताफळ असेल, ही जी देशी झाडं आहेत या माध्यमातून एक चांगला निसर्गाचा समतोल साधण्याची संधी ही आपल्यालाही मिळणार आहे. आणि त्यामध्ये खरं तर काल इनरव्हीलचा अध्यक्षांचा फोन आला की आम्ही सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ इच्छितो, आम्ही सुद्धा काही झाडं लावायचा मानस ठेवतोय. तर आम्ही सुद्धा त्यांना म्हटलं नक्की तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन जर काम केलं, आपण शेवटी कोणी एकाचं काम नसून हे जेव्हा सगळ्यांनी आपण एकत्र येऊन काम करू, त्यावेळेस मात्र निश्चित स्वरूपात गणपीर बाबाच्या या रामकृष्ण हरी टेकडी असेल किंवा गणपीर बाबाचा परिसर असेल याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा सगळा ऑक्सिजन पार्क हा नारायणगाव वारुळवाडीसाठी निश्चित स्वरूपात एक वेगळा उपक्रम आणि संदेश देऊन जाणार. म्हणून खरं तर मी जिल्हा परिषद शाळा आणि इनर व्हील क्लबचं कौतुक करतो की अशा सामाजिक कार्यामध्ये आपला सहभाग आपण नोंदवलाय आणि निश्चित स्वरूपात आम्हाला ग्रामपंचायतला सहकार्य केलं त्याबद्दल या सगळ्यांचं मनापासूनचं आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं आपण अधिकचा वेळ न घेता आपण कार्यक्रमाला, मूळ कार्यक्रमाकडे जाऊ, जी झाडं लावायची. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासूनचं स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.